माझावर आता वेळ झाली आहे महाराष्ट्र सुपरफास्टची. पण महाराष्ट्र सुपरफास्टमध्ये आपण पाहणार आहोत uddhav thackeray आणि raj thackeray यांनी बोलावलेल्या marathi vijay मेळाव्याच्या बातम्या. एकोणीस वर्षांनंतर ठाकरे बंधू एकाच मंचावर. राज आणि उद्धव ठाकरेंची व्यासपीठावर एकत्र ग्रँड एंट्री, दोघांमध्ये मंचावर गळाभेट.
दोन्ही नेत्यांना विनंती करतो,
worli dome मध्ये उद्धव आणि राज ठाकरेंच्या एंट्रीवेळी सभागृहातील दिवे बंद करण्यात आले.
त्यांनी या मंचावर यावं आणि मराठीचा आवाज किती बुलंद आहे ते दाखवून द्यावं.
त्यावेळी उपस्थितांनी मोबाईल टॉर्च लावून ठाकरे बंधूंचं केलं स्वागत. विजयी मेळाव्यात aaditya thackeray आणि amit ठाकरेंची व्यासपीठावर एकत्र एंट्री, एकमेकांना दोघांनी मारली मिठी. विजयी मेळाव्यानिमित्त ठाकरे परिवार व्यासपीठावर एकाच फ्रेममध्ये, ठाकरे कुटुंबियांचं व्यासपीठावर फोटो सेशन.
आयोजकांचे आणि उपस्थित सर्व मराठी.
मुंबईतील worli dome मध्ये ठाकरे बंधूंच्या मेळाव्याला अभूतपूर्व आणि तुफान गर्दी. मनसैनिक आणि shiv sainik मोठ्या प्रमाणावर डोममध्ये जमले. विजयी मेळाव्यासाठी मराठी कलाकारांनी लावली हजेरी. अभिनेते भरत जाधव, सिद्धार्थ जाधव आणि अभिनेत्री तेजस्विनी पंडित worli dome मध्ये दाखल. worli डोमच्या प्रवेशद्वारावर मराठी जनांची अभूतपूर्व गर्दी. गेट उघडून कार्यकर्ते डोममध्ये शिरले. worli dome मध्ये पेढे वाटून जल्लोष साजरा. संतोष धुरींनी राजू पाटील आणि किशोरी पेडणेकरांना पेढे भरवले. विजयी मेळाव्यात जल्लोषाचं वातावरण. मनसे नेते राजू पाटील ही कार्यकर्त्यांच्या जल्लोषात सहभागी. worli डोमच्या विजयी मेळाव्यात चिमुकल्यांचाही सहभाग. मराठी गीतांवर कार्यकर्त्यांसोबत चिमुकलेही थिरकले. विजयी मेळाव्याला महिलांचीही मोठ्या प्रमाणावर गर्दी. सुषमा अंधारेंनी महिलांसोबत घेतला फुगडी खेळण्याचा आनंद. मुंबईच्या worli dome मध्ये जय जवान गोविंदा पथकाची सलामी, सात थर लावून दिली सलामी. worli डोमच्या बाहेर कार्यकर्त्यांकडून जल्लोष साजरा. लेझिम खेळून कार्यकर्त्यांकडून आनंद व्यक्त. marathi vijay मेळाव्याचा मुंबईकरांमध्ये प्रचंड उत्साह. लोकल ट्रेनमध्ये नाचत गाजत नागरिकांनी जल्लोष केला साजरा.
ठाकरे बंधू एकत्र एका व्यासपीठावर येताच अंधेरीत जल्लोष. मनसे पदाधिकाऱ्यांनी फटाके फोडून व्यक्त केला आनंद. ठाकरेंच्या विजयी मेळाव्यानंतर धाराशिवमध्ये मनसेचा आनंदोत्सव. एकमेकांना पेढे भरवून कार्यकर्त्यांकडून आनंद व्यक्त. उपमुख्यमंत्री ajit pawar माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे नवे चेअरमन, तर व्हाईस चेअरमनपदी संगीता कोकारे यांची नियुक्ती. अजित पवारांच्या अध्यक्ष निवडीवर विरोधकांचा आक्षेप. ब वर्ग गटातून निवडून आलेल्या उमेदवाराला चेअरमन होता येत नाही, विरोधकांचा दावा. व्यावसायिक sushil kedia यांच्या ऑफिसची मनसैनिकांकडून तोडफोड. केडियांनी एक्स पोस्ट करून राज ठाकरेंना डिवचलं होतं. मराठी न शिकण्याबाबत केडियांनी केलं होतं उद्दाम वक्तव्य. मनसैनिक मनसैनिकांकडून झालेल्या तोडफोडीनंतर पाच जणांना अटक. sushil kedia यांच्या कार्यालयाची तोडफोड. उद्योजक sushil kedia यांनी मागितली राज ठाकरेंची माफी. राज ठाकरेंनी वेगवेगळ्या मुद्द्यांवर घेतलेल्या ठाम भूमिकेचं आपण स्वागत करतो. मनसेनं दणका दिल्यानंतर sushil kedia वठणीवर. मोबाईल दुकानाच्या हिंदी भाषिक मालकाकडून व्हिडिओ शेअर. आम्ही मराठीतच बोलणार अशा आशयाचा व्हिडिओ. लोणारमधील हत्या प्रकरण. वडव गावातील अशोक सोनुने यांचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत सापडला. दीपक केदार यांनी केलेल्या आरोपांचं पोलिसांकडून खंडन. मृत हा कधीही सरपंच नव्हता. पोलिसांनी तिघांवर गुन्हा दाखल केला. बीडच्या परळीतील विचित्र बळी प्रकरण. लक्ष्मीबाई टॉवर चौकात हळद कुंकू टाकून कोंबड्याचा बळी देण्यात आला. या प्रकरणी माजी नगराध्यक्ष दीपक देशमुख यांच्यावर गुन्हा दाखल. अंधश्रद्धा निर्मूलन कायद्यानुसार पोलीस तपास सुरू. पश्चिम रेल्वेच्या प्रमुख स्थानकांवर चेहरा ओळखण्याची प्रणाली कार्यान्वित. कुठलाही संशयित किंवा सराईत गुन्हेगार फरार आरोपी रेल्वे स्थानक परिसरात फिरकताच त्याचा चेहरा एफ आर एस मध्ये टिपला जाणार. मध्य रेल्वेच्या माटुंगा मुलुंड अप आणि डाऊन जलद मार्गावर उद्या अकरा ते चार वाजेपर्यंत mega block. C S M T आणि ठाणे दरम्यान सकाळी साडेदहा ते तीन वाजेपर्यंत जलद मार्गावरील सेवा माटुंगा स्थानकावर डाऊन धीम्या मार्गावर वळवले जातील. पश्चिम रेल्वेवर विरार डहाणू भागामध्ये पालघर आणि बोईसर दरम्यान उद्या ब्लॉक. कालावधीत बोईसर वसई आणि डहाणू रोड बोरिवली मेमू बंद राहतील.
पनवेल आणि ठाणे दरम्यानच्या ट्रान्स हार्बर सेवा उद्या सकाळी अकरा ते दुपारी चार पर्यंत रद्द. ब्लॉक काळात सीएसएमटी वाशी भागात विशेष लोकल चालतील, तर ठाणे वाशी नेरूळ स्थानकांदरम्यान ट्रान्स हार्बर लाईन सेवा उपलब्ध. देशातील बनावट सिम कार्ड वापराला आळा घालण्यासाठी दूरसंचार विभागाची कडक पावलं. सिम कार्ड व्हेरिफिकेशनसाठी ए I शील्डचा वापर केला जाणार. नव्या तंत्रज्ञानामुळे नकली कागदपत्रांच्या आधारे सिम कार्ड खरेदी करता येणार नाही. नालासोपाऱ्यातील साईराज दोन ही इमारत कोसळली. महापालिकेनं कालच तीस कुटुंबांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित केल्यानं सुदैवानं कुठलीही जीवितहानी नाही. अहिल्यानगर जिल्ह्यात घरफोडी करणाऱ्या दोघांना अटक. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. आरोपींकडून तब्बल पंचवीस तोळं सोनं, एक पिस्तूल, तीन जिवंत काडतुसं आणि रोख रक्कम जप्त. ashadhi ekadashi च्या शासकीय महापूजेसाठी मुख्यमंत्री pandharpur मध्ये दाखल. वाखरी पालखी तळावर वारकऱ्यांकडून warkari फेटा बांधून मुख्यमंत्र्यांचा सत्कार. nandurbar जिल्ह्यातील वारकऱ्यांसाठी रेल्वे सुरू. या रेल्वेला खासदार गोवाल पाडवी यांनी हिरवा झेंडा दाखवला. उधना ते मिरज रेल्वे सुरू झाल्यानं वारकऱ्यांसाठी pandharpur ला जाण्यासाठी मोठी सुविधा. अहिल्यानगरमधील loni गावात वैष्णवांचा मेळावा. परंपरा आणि संस्कृती मुलांना माहिती व्हावी यासाठी संकल्पना. वारी पंढरीची ज्ञानगंगा प्रवरेची ब्रीदवाक्य घेऊन हजारो मुलं पारंपरिक वेशभूषेत दिंडीत सहभागी. अहिल्यानगरच्या loni गावात पंधरा हजार विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन काढली dindi. शालेय जीवनात आपल्या संस्कृतीची माहिती होण्यासाठी प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेचा उपक्रम. sangli तील शांतिनिकेतन लोकविद्यापीठात रंगला रिंगण सोहळा. शाळकरी विद्यार्थ्यांनी घेतला रिंगण सोहळ्यात सहभाग. अहिल्यानगरमध्ये moharram उत्सव मिरवणुकीसाठी पोलीस सज्ज. मिरवणूक मार्गावर नऊशे एक्क्याण्णव पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त तैनात. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या सात धरणांपैकी तीन धरणांमधला पाणीसाठा पन्नास टक्क्यांवर. गेल्या दोन वर्षांच्या तुलनेत यंदाच्या वर्षी पाणीसाठा जास्त, त्यामुळे मुंबईकरांना दिलासा. भंडाऱ्याच्या गोसेखुर्द धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाची संततधार. पाण्याच्या विसर्गात वाढ. सतरा दरवाजे अर्धा मीटरनं उघडून सत्तर हजार सहाशे छत्तीस क्युसेकनं पाण्याचा विसर्ग. आणि maharashtra superfast नंतर आपण abp माझाच्या या चौफेर महाराष्ट्रामध्ये घेऊयात आणखी एक.